Washim च्या मानोरा तालुक्यातील पिंपरी हनुमान येथील सिंचन तलाव धोक्यात, भिंत खचली, दोनशे एकर शेतीला पुराचा धोका. Washim च्या मानोरा तालुक्यातील पिंपरी हनुमान येथील सिंचन तलावाला मुसळधार पावसाचा तडाखा बसला असून तलावाची भिंत खचल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे बहुतांश जलस्रोतांनी पातळी गाठली आहे. मात्र पिंपरी हनुमान धरणाच्या भिंतीवरील दोन्ही बाजूंची माती वाहून गेली असून मध्यभागी फक्त तीन फूट जागा शिल्लक आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार जर पावसाचा जोर असाच कायम राहिला तर हा तलाव केव्हाही फुटू शकतो. अशा परिस्थितीत परिसरातील सुमारे दोनशे एकर शेती पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचे उभे पीक आणि पाण्याच्या प्रवाहातील घरे, रस्ते यांनाही धोका निर्माण होऊ शकतो. गावकऱ्यांनी या परिस्थितीची तातडीने दखल घेऊन आवश्यक उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाला कळवले आहे. तलावाची संपूर्ण भिंत फुटण्यापूर्वीच मजबूती करण्याचं काम करून मोठा अनर्थ टाळावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पिंपरी हनुमान येथील धरण खचलेलं आहे साईड दोन्ही साईडनी आणि याच्या खाली दोनशे एकर शेती नस्त नाबूद होण्याच्या रंगात आहे. हे जर धरण फुटलं तर दोनशे एकर जमिनीचा नायनाट लागेल. यांनी प्रशासनाने याची दखल घ्यावी, त्वरित त्वरित दखल घ्यावी प्रशासनाने. हे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे फुटलेलं आहे. दाखव रे, इकडून दाखव. मधात फक्त तीन फुटाचीच जागा राहिलेली आहे, तीन फूट साईड राहिलेली आहे फक्त, दोन्ही तरफनी खचलेली आहे. याच्या आधी पण प्रशासनानं अर्ज दिले होते, त्यांनी दहा बारा रोजगार आणून दहा बारा टोपले उरून टाकले आणि चालले गेले.